सुनीता बुरकुल कुकिंग वे सुता गुरकुल मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आज आपण येणा नवरात्री निमित्त भेंड्याची भाजी आणि वरईची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत इथे काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आज आपण ना नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आज आपण भेंड्याची भाजी आणि भाकरी करतोय आता हे भेंड्या आहेत ना मला इथे मस्त भाजी मार्केटमध्ये गावरान भेंड्या भेटल्या तुम्हाला जर भेटल्या तर नक्की घ्या कारण याच वापरल्या जातात जातात्रीच्या उपासामध्ये याच खाल्ल्या जातात म्हणून मग शक्यतो भेटल्या तर नक्की या घ्या नाही भेटल्या तर आपल्या रेग्युलर असतात काय घेतल्या तरी चालेल आता आपण पहिले थोडस तेल टाकते मी एक चमचा तेल टाकलेलं आहे भेंड्यात नाही आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा म्हणजे परतवून घ्यायचा आपल्याला परतवून घ्यायचं आहे जास्त नाही परतवायच्या किंवा भाजायच्या एक दोन मिनिटासाठी किंवा पाच मिनिट जास्तीत जास्त कारण याच्यातला तो चिगट पण असतो ना तो मग या पद्धतीने निघून जातो आणि चवीला पण छान लागतात आता आपल्या या भेजा मस्त पसून झालेल्या आहेत आता या आपण काढून घेऊ शकते आता चमचा तेल टाकलेला आहे आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे चांगले भाजून घ्यायचे बघा इथे आता आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत आता हे आपण ज्या गेंडा आपण भाजून घेतला त्याच्यावर काढून घ्यायचे आहे याच्यात थोडस तेल आहे अजून मी थोडं तेल टाकते आपल्याला भाजीला कोंडी द्यायची आता एक चमचा तेल टाकते मी जिरा टाकायचं जिरं छान फुलू द्यायचं जिरा टाकलं की तुम्ही याच्यामध्ये काही काही ठिकाणी कढी कढीपत्ता पण खाल्ला जातो तो टाकला तरी चालेल तुम्ही खात असाल तर टाका नसेल खात नाही टाकलं तरी चालतो काही जाण्याच्या टाक्याने याचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका हे जाण्याचा घेऊ तापण हे बँक्या तापून घेऊयाच्यामध्ये छान परतवून घ्यायचंय चवीनुसार मीठ टाकायचं थोडासा लिंबूचा रस टाकायचा त्याच्याने काय होतं की चव पण छान येते आणि जी भेंडीला तार येते ना ती पण येत नाही त्याच्यामुळं थोडासा लिंबूचा रस टाकायचा बघा आता आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे मस्त छान अशी त्याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकायचा थोडासा टाकायचा एक दोन चमचे परतून घ्यायचा हे बघा इथे आपली भाजी तयार आहे वरईची भाकरी करतोय वरेची भाकरी, करतो भाकरी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण ज्या वेळेस भाकरी करतो वरेची त्यावेळेस ती वातळ होते किंवा तिला चिरा जातात मग ते काही वेळानंतर कडक होते तर तसं नुसती वरायची भाकर न करता त्याच्यामध्ये आपण साबुदाणा मिक्स करायचा उदाहरणार्थ म्हणजे आपण आता इथे जर अर्धा किलो जर भगत जर घेतली किंवा वरई तर त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम किंवा पन्नास ग्राम असा साबुदाणा टाकायचा तर असताना त्याच्याने काय होत की आपली जी वरईची भाकरी असते ती मस्त नरम राहते पूर्ण दिवसभर नरम राहते कडक होत नाही आणि तिला चिरा पण पडत नाही आता मी येथे वरईची वरई आणि शाबुदाना एकत्र दळून आणलेला आहे <coughs> मिक्स करून चांगलं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं इथे मीठ तुम्ही जे खातासा लुपासाला ते मीठ घ्या आपल्याला इथे भाकरीला गरम पाणी वगैरे काही टाकायचं नाही एकदम आपण जशी नॉर्मली भाकरी करतो ना ज्वारीची बाजरीची तसंच करायची आहे पीठ वळून घ्यायचं चांगलं थोडं थोडं पाणी टाकायचं एकदम पाणी नाही टाकायचं कारण ही वरही आणि शाबुदाना आहे त्याच्यामुळे याला जास्त पाणी नाही लागत थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान असं पीठ पीठमळून घ्यायचंय मग असं छान असं मळून मळून घ्यायचं चांगलं म्हणजे मग आपल्याला पाण्याचा पण अंदाज येतो आणि भाकरी पण मग जास्त पातळ झाली की मग ती थापल्या जात नाही मग तुटते ती लगेच याला थोडस जास्त मळावं लागतं कारण आपण याच्यामध्ये वरही आणि साबुदाणा टाकलेला आहे ना त्याच्यामुळे असं थोडस हे रवा घात हे पीठ थोडं आपल्या नॉर्मल पिठांसारखं नसत त्याच्यामुळे थोडस मळून मळून घ्यायचं म्हणजे मग त्याला एक चिकल येतो आणि छान अशी भाकरी पण थापल्या जाते चिरा पडत नाही हे बघा किती छान मस्त असं मग सोद आपलं पीठ मळा मळून घेतलेलं आहे मी हे बघा असं आता याची भाकरी करून घेऊ आपण त्याच्यातलंच थोडंसं पीठ टाकायचं आणि आपण जशी भाकरी थापून घेतो ना ज्वारीची किंवा बाजरीची तसे थापून घ्यायची बघा तसे मस्त थापले जाते हे बघा अजिबात कडेला किंवा असं चिरा वगैरे जात नाहीये बघा किती छान मस्त थापल्या जाते बघा इथे किती छान भाकरी आपली थापल्या गेलेली आहे बघा मस्त अशी थापल्या जाते छान घ्यायचे आणि टाकायचे बघा मस्त थापल्या जाते जिरा वगैरे अजिबात काही पडत नाही त्याला तर याला आपण पाणी लावायचं आहे आता दोघे साईड न भाजून घेऊ हे बघा मस्त गेली एक भाजप बघा किती छान कुरते पण आहे मस्त भाकरी तयार होतात या पद्धतीने जर केल्या ना तुम्ही भाकरी पूर्ण दिवसभर नरम राहतात आणि या तुम्ही डब्यावर पण घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकतात इतक्या छान गरम मस्त राहतात या बकरी कडक होत नाही मी या पद्धतीने जर ना तुम्ही तुमच्या नवरात्रीचे उपवास मस्त असे काय म्हणतात त्याला ता हेल्दी असे जातील तुम्हाला विकनेस वगैरे येणार ना नाही दोन दिवसाचे मस्त छान छान असे आपण रेसिपी बघतोय बघा आता आपण थाळी हे बघतोय भाजी किती छान झालेली बघू शकतात तुम्ही मस्त झालेली मस्त भाकरी आलेले आहेत कि ते किती नरम झालेले आहे बघू शकतात तर पापूत्र आपण बघू शकतात किती छान आलेलं आहे मस्त आलेलं आहे या पद्धतीने करा तुम्ही या भाकरी खूप छान बनतात आणि जास्त मेहनत न घेता छान अशा बनवून तयार होतात तुम्हाला जर इथे जर आणायचं नसेल तर घरातल्या घरात पण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता बारीक करायचं खगर घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडा शाबुदाना घालायचा जे प्रमाण मी सांगितलं त्या प्रमाणात आणि ते तुम्ही आपली पिठाची चाळणी किंवा गाळ सुद्धा करू शकता तुम्ही त्याच्याने पण छान असं बारीक मस्त असं पीठ तयार होतं मग त्याचं आता आपण याच्यामध्ये काही थोडे फ्रूट टाकते मी फ्रूट पण ठेवते उपसार फ्रूट पण चालतात इथे आपली पूर्ण थाळी बनून तयार झालेली खूप सोपी आहे साधी आहे आणि मेन म्हणजे हेल्दी आहे तुम्ही इथे डाएट जरी करत असाल तरी खूप छान आहे आपण याच्यात जास्त तेल नाही वापरलेले जरी हे तळलेले ते तरी याला पण जास्त तेल नाही लागलेले आहे जवळजवळ याला फक्त दोन चमचे तेल तळलेले ते खूप छान येईल ती आपली थाळी नक्की करून बघा बघा इथे आपली भेंढ्याची भाजी आली भदरीची आपण इथे मस्त छान मौरूस भाकरी बनवून तयार केलेली आहे आपली इथे मिनी थाळी केलेली आहे मी इथे खूप छान टेस्टी बनते जे आपण वाळवण्यासाठी जे पदार्थ केलेले असतात त्यातलाच एक पदार्थ घेतलेला आहे मी तो म्हणजे वेफर वेफर हा आपण कधी केव्हाही उपसाना वगैरे खाऊ शकतो आणि खूप कमी तेलात तुम्ही तो तळलेला आहे तर इथे आपली भाजी भाकरी वेफर काही आपण फ्रूट ठेवलेले खूप छान टेस्टी आपली मिनी थाळी तयार था झालेली आहे जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल लवकर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटू तोपर्यंत नमस्कार